नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आम्ही आलो आहोत अंजपला बहिणीकडे, कारण त्यांच्याकडे 10 दिवसाचा देवबाप्पा असतो, तर दर्शनासाठी आले. आणि उद्या विसर्जनाचा दिवस आहे, तर आज आलो तो वस्तीला आलोत. कधीपासून व्हिडिओची स्टार्टिंग केलीच नव्हती घरी, कारण भरपूर पाऊस होता त्यामुळे. तर घरून तर संध्याकाळी 4 वाजता निघालो होतो, व्हिडिओची स्टार्टिंग काही केली नव्हती कारण खूपच पाऊस होता. म्हटलं डायरेक्ट इकडेच गेल्यावर करेल. आणि आता इकडे तर 6 वाजल्याने भरपूर काळोख पण होत चालले आणि पावसाचा जोर एवढा आहे. गणपतीचे एवढे दिवस काही एवढा पाऊस पडला नाही, पण आज एवढा पडतोय. सकाळपासून जो चालू आहे तो आत्ता पण चालूच आहे. पूर्ण आम्ही भिजूनच आलो. मग रेनकोट असून पण भिजून आलो, चेंज वगैरे केलं आणि आता मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि आता खाली जाणार आहे चहा घेण्यासाठी, देवबाप्पाचं दर्शन पण घ्यायचे. खूपच थंडी वाजली होती. आणि मग मिस्टर आले होते सोडायला आम्हाला कशेळेला, आणि कशेळेला भाऊ घ्यायला आले होते. आता भाग्य आणि मी बसले आणि आता आमची ताई पण येणार आहे आणि आई पण आली काल वस्तीला. आणि इकडे यांच्या सर्व ताई वगैरे पण आलेत. त्याच्यामुळे मस्त अशी घरामध्ये भरपूर माणसं आहेत, त्याच्यामुळे खूप मज्जा येणार गणपतीमध्ये. आणि प्रत्येक फेरीमध्ये आमची मायरा काय आमच्याशी लगेच बोलत नाही, पण ह्या फेरीला काय माहिती काय मस्त ओळख झाली वाटते आमच्याशी, कारण लगेच ती बोलायला लागली. इथे तरी आता जोरात नाही जास्त पाऊस पडत, आमच्या इकडून तर भरपूरच पाऊस होता.
ए, तुला औषध लागला का?
आई चक्क आली.
आली म्हणजे माझी आई येते हो का इकडे? हा तू चक्का आला म्हणजे
मी कशी दिसते?
ए तनू, तुला औषध लागला का?
छान छान.
माझी दिदूबाई.
हे बघा आमची आई पण आली. आमची आई 2 दिवस वस्तीला आहे, 2 दिवस. बाबा बाबा चल तिकडे तुझा फोन.
मला नवीन मोबाईल घेतलाय बघा. नवीन मोबाईल
भाग्य दे टाली.
किती जुना.
अरे आमचा नवीन आहे बघा, आमचा आयफोन आहे.
हा, आमचा आयफोन 2 लाख रुपयाला.
कुठे तुझी मम्मी? मम्मी एवढा छान असतो प्यायचा काला कपात कप कप आहे का तो?
त्याचा तोड आहे तोड.
काय ग, हा कप नाही का? कपात त्याचा असतो.
आमचा एवढा मोठा कप वाला
बायकोचं जास्त प्रेम आहे म्हणून तिने कपामध्ये त्याचा पेल्यामध्ये दिलाय.
आमचा एवढा मोठा कप होता तो तुटला.
राम देवाचं दर्शन घेते.
हे माग काय लावलंय ह्यो?
नमस्कार.
राम राम मंडळी.
मला वाटलं आमचा आभार व्यक्त करशील आल्यासारखं.
हिला ओळखली का तुम्ही? हिला ओळखली? हिला ओळखली का?
ती आमची मैत्रीण झाली आता.
ए
बघू मायरा, मायरा, मायरा इकडे बघ. ओय मायरा, मग ताई इकडे बघ, हाय. बरेच दिवसांनी आले आणि आमच्या ताई चक्क वस्तीला आले. तुम्हाला कसं वाटतंय सांगा?
आम्हाला असं वाटतंय का तुम्हाला जीव उडाल्यासारखे वाटत नाही.
असं काय नाही, आलोय ना पण. काय माहिती ती कोण. पप्पाला फोन लावला पाहिजे होता ना. तुम्ही तर तुम्ही इकडे बघा ना, तुम्ही आमच्या सगळे वयाने पण बारीक आहेत, उंचीने पण बारीक आहे, जास्त बोलू पण नाही.
हा, हे, हे, हे,
हा येतो वांग्याचं घुट पण दिसत चाव चाव करते. बघा मंडळी, बघू शकता तुम्ही, यांच्याकडे आम्ही पाहून आलो आणि कसं आमच्याशी मस्ती करतात. नाही आलो पण बोलतात नाही का ताई?
फुलं फुलं आहेत.
विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय ने प्रसन्न होती निजदाशा, क्लेशापासून थोडी थोडी भवपाशा. मला देते ना तू, मी खाऊ दिला ना तुला, दे बघू. म्हणे जे थोडीच्या मावची आहे ना मी बाबू. मी कोण आहे? अगो बाबा मोठा, एक नंबर, एक नंबर. Thank you. कुणी ए नाही, हिच्याशी बोलत नाही. नको, वाद झालंय का? देसल बरं देते तर.
तरी आज सांगून ठेवलं तो, ही मावशी अच्छे, ती मावशी अच्छे.
आता जेवणार नाही का? गोरे थांबा मागो. तुला कसं वाटतंय आम्ही एवढे सर्वजण आलोय तर?
एक नंबर, मस्त वाटते हो.
तुझ्या तोंडावर काय 12 वाजले?
आल्या आल्या शेवटच्या दिवशी आल्या.
तुझ्या आलोय ना पण वस्तीला. तू किती आले आमच्या वस्तीला? एक वर्ष पण वस्तीला आली नाही, एक वर्ष पण पाया पडायला आली नाही आमच्या इथं.
मग आलं?
पहिल्याच वर्षी आली थोडीशी, लगेच गेली का बस, त्याच्या आली नाही. चॉप चॉप.
बारीक होती. आणि गेल्या वर्षी मी बिमार झालो.
पाय मोडला होता. यंदा तर डिमारच झाली अजून पण. आणि ते ते जाऊ दे, मग तू का अशी जीवा आल्यावर की बोलते मस्त वाटते आम्ही आलो.
का बरं?
नसलो नवरा काय बोलला, आम्ही वस्तीला आलोय बोललो आम्ही. ही तर म्हणतो यांच्या चेहऱ्यावर सगळ्यांच्या 12 वाजल्या जीवा पटाव आल्यावर आल्यात असं बोलतोय.
ममदा.
रात्रीच्या जेवणाला बनवले व्हेज बिर्याणी, लोणचा, पापड आणि कोशिंबीर. त्याचा आम्ही पत्ते घेतो तेव्हा आम्ही जागवणार आहे.
आता पैसे दिला असते तर बँकेत बंद होते ना 4 दिवस.
कशी काय? I, I, मालकीन बाई इकडे गेली. पैसे दे पत्ते घ्यायला आम्हाला.
बँक बंद होत्या, पैसे कुठला देऊ?
काय नाही, मग आम्ही चाललो, आम्हाला बोलवले ना तुम्ही एवढी आग्रह धरून.
आणि जागा नका बोला, तुम्ही गाणी बोला, जुगार घाल, माझं काय नाही.
नाही नाही.
अरे आता जुन्या मॉडेल मध्ये गाणी बोला पाहिजे तुम्ही कलाकार म्हणून.
आमची आई बोलल हो, आई बोलल.
चला, गाणी बसा ना, गाणी बसा ना तुम्ही.
ऐ, काय ग? ऐ.
धावला ये, चल धावला.
काय ग गौरी?
आयला तो पैसे आहे.
रात्री 3 वाजता पैसे नाही माझं, द्या पहिले. केलं पैसे द्या.
बाबा
कुठं गेलाय?
हिच्याकडे काय पैसे मागायचं? हीच नवऱ्याकडे पैशासाठी भांडते नाही का? होय, पैसे द्या आम्हाला पत्ते केलेला.
पैसे द्या, सुट्ट पैसे.
हो बाबा, भाऊनी द्यायला पाहिजेत ना आज पत्ते खेळायला आम्हाला.
तुम्ही बघा, मी
हे बघा, आमच्या आईने ना मला पत्ते खेळायला पैसे दिले नाही का? ये मज्जा मज्जा. आमच्या ताईला नाही दिले. ये मज्जा. मी आईची लाडाची पोर आहे ना. आता दोघी जणी गौरी आता बोलला मग माझी आई बाई नाही मला दिलं तरी पण मीच लाडकी आहे.
फक्त 50 रुपये.
असू दे, तेवढं तर तेवढं. बघ, माझ्या आईने तुझ्या मम्मी दिले का बघ, नातवंडांना पण देते म्हणा. बाबा, आमच्या ताईनी तिच्या पोरांना पैसे नाही दिलं, पण आमच्या ताईनी माझ्या पोरीला पैसे दिले. बाबा, माझ्या आईचा लय जीव आहे का बाचीवर. खाऊ जर तेलकट बाबू ओय तिथे कुरकुरे काय तेलकट खाऊ घ्यायचं असेल तरी ती आणून देईल ना त्यांना. मी नको बोलली तरी ती किती गेल तरी जीव ये ये. 11 वाजले. आपल्या बाबाचं दुकान आहे का चालू राहिला? काय पोरा हो तुम्ही. बाय, खुश का बाबू? खुश का? आणि यांचं असं आहे, बाबूची आणि हिची रास जमते न ते लगच हे होते, ते चिडवते आता बाबू.
ही दोघांची ते.
मंडळी, किती पाऊस पडतोय बा, कसला डेंजर पाऊस पडतोय, बापरे.
दरवाजा लॉक करता.
चला मंडळी खाली.
पुढे नका.
नाचून मंडळी दमल्यानंतर इकडे नाश्ता आलाय. नाश्त्याला बनवलेत पॅटीस आणि आत्ता आम्ही पत्ते खेळत आहोत.
मावशी काय चांगली का सांग?
इकडे दोन डाव बसलेत पत्ते खेळायला, एक लहान मुलांचा आणि एक आमचा. पत्ते म्हणजे काही नाही हो, फक्त 5 पानं खेळायला घेतलेत आणि 5 रुपये लागी. आत्ता काही खेळायची एवढी आवड नाही, पण तसं जागरण काही होणार नाही, त्यामुळे मग आम्ही असं पत्ते खेळायला बसलेत. मस्त मज्जा येते, भरपूर मंडळी आहेत तर. आणि बाजूला जो डाव बसलाय त्यात फक्त 2 रुपये लागी आहे. आणि ही पहा आमची छोटी मावशी कशी लहान मुलांच्यात खेळायला बसली, कारण तिला मोठ्या मोठ्या डावमध्ये जागा नाही भेटली तर ती 2 रुपयामध्ये छोट्या मुलांच्यात खेळायला गेली.
छोट्या मुलांच्या छोटीच दिसते. आता तुम्ही पाहू शकता आता किती वाजलेत, भरपूर रात्र झाले आणि वाजलेत रात्रीचे 3 आणि अजून आम्ही जागी आहोत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. रात्रीचं जागरणाची शेवटची दिवस होती, तर 4 वाजेपर्यंत आम्ही पत्ते खेळलो आणि नंतर मग झोपलो. त्याच्यानंतर 1 तास आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या आणि मग 5 वाजता झोपलो असेल आणि आत्ता मगाशी 10 वाजता उठलो. जागरण जास्त झालं ना, कुठे इथे उठू, लवकर उठून आपल्याला कामं करायची, त्याच्यामुळे मग मस्त निवांत उठला. तर सर्वांची आंघोळ झाली, आमचं पण आवरलं. आता आम्ही चालत खाली चहा घ्यायला. आणि आमच्या भाऊने तुम्हाला दाखवते, मस्त असे हार बनवलेत, छान हार बनवतात, फुलं आणतात आणि हार बनवतात, एक नंबरच. तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि एवढी रात्र घालवली, पण मी तुम्हाला सांगते मी किती रुपये जिंकले का. मी 45 रुपये जिंकले, 45. भरपूर वर्षांनी पत्ते खेळायला बसली होती. आमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असायचा तर आम्ही एक रात्र असायची तर आम्ही खूप पत्ते खेळायचो. पण तेव्हा जर 45 रुपये जिंकले असते ना तर मी आत्ता म्हणजे असं एवढं भारी वाटायचं. आता काय एवढं वाटत नाही, पण तरी पण मी 45 रुपये जिंकले. हा आईने दिलेले, पण बाबूने पण मला दिले होते असे. तर आता आज घरी जाणार आहोत. आत्ता आज पाऊस बरा आहे, नंतर जाऊ दुपारी. तरी आत्ता वाजलेत 11:30. बघू तुमच्या किती लागलं टिकलं. टिकलं असं लावायचं आरती करता नाही का नीट. आमच्या एवढं आंबाबाई लावून ठेवतो म्हणून आमची ताई ताई पुसलं. भाग्या बघू, भाग्याने पुसला. हे हे हार, तो हार देवाचा.
आहे आहे आहे.
हे असं पण हार बनवलं. थांबा का, दुसरा हार आजचा देवाचा दाखवतो ना.
काका म्हणतात राहा आमच्या इकडं.
काकाचा राहू दे, काकाला जवळ आहे ना म्हणून राहा बोलतात.
लागलं मी.
हे पहा, हे हार आमच्या भाऊंनी बनवले का घरी, फुलं आणून मस्त आहे ना.
लोक थोडी परवा दिवशी आले जेवायला. परवा सुट्टी आहे, उद्या परवा झाल्या उद्या सुट्टी आहे.
भाऊ ऑर्डर घेतली असं काय नाही, दरवर्षी घ्यायचं, पण यंदा काय नाही काय नाही, काकाकडे जास्त पैसे आले तर म्हणून यंदा काकानी ऑर्डर नाही घेतल्या.
नाही ऑर्डर नाही बाबा, ऑर्डर घेतच नाही आम्ही.
बनवायचं ना हार पण तुम्ही
अरे बनवा घरीच बनवा, आम्ही बाहेरच ऑर्डर घेत.
आता घरी घरच्याच देवाला फक्त बनवतात. मस्त बनवलंय हा. किती घेतला असं बाजारात?
600 700 गेला ते.
600 700. आता किती रुपयात बनवला का? किती रुपयाची फुलं आली त्याला?
आता किती 400च्या फुलामध्ये 3 हार म्हणतात ते.
बाबा, म्हणजे एक हार कितीला वाढला. मस्त आहे पण मस्त आहे. त्याला
हे आमची कंजूस मेवणी एक नंबर आगाव.
कंजूस कंजूस कोण बोलाल का? अरे मी किती दिलदार आहे, माझा मेवणाच कंजूस आहे. धुमट ठेवतात. काय नाही, जास्त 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 म्हातारीला कष्ट नाही घेतलं, पण मस्त बनवले.
हा 4 8 दिवस गेले, 8 दिवस बनवायला आम्हाला.
चालू नाही का?
एवढी घरामध्ये मंडळी आहेत, मग बनवायला काय मस्तच. आज बाप्पा जाणार नाही का? हे फोटो काढ गं, आज दुसरी साडी फोटो काढ. ते फोटो याला बाहेर चड्डी घाल.
अरे काकानी नवरा नवरीला पण हारबीर बनवून दिलं तर मस्त होतील, कसलं भारी दिसतील ते. धूर एवढ्या केले का दुसऱ्या माणसांचं नाक पार झालं. बघ बघ आता मुद्दा.
मच्छर नाही राहता कामाचे एक पण.
पण त्याच्यामध्ये ते लाकूड सारखं पण टाकले आणि ते किती तुमते. हम्म. तरी पण ताईंच्या घरभरणीपेक्षा कमीच धूर आहे ताई, नाही का?
तुमच्या तर पार टाकलेला आहे माणसाला जोरात मारायला नाही.
यांच्या ताईंच्या घरभरणीला एवढा टाकलेला का रडत होती माणसं. मस्त असं इकडे वाळाचा बिरडा साफ करायला घेतलंय, कारण की वाळाचा बिरडा साफ करायला जास्त हात असले की कसं पटपट निवडून होतं. रात्रीच्या जेवणासाठी त्यांनी साफ करायला घेतले. दुपारचं जेवण पण चालू आहे. चालू आहे म्हणजे ऑलरेडी वरण भात तर झालेला आहे. इकडे भाजी शिजते, काय चणा डाळ कोबी केले वाटते, तर ती आता शिजते. थोड्याच वेळात आता आम्हाला जेवायला वाढणार. मायरा हाय मायरा, आम्ही आज घरी जाणार, तू येते का आमची? तर येते का बाबू? येते? त्या मम्मीला सांग, चल म्हण, सांग मम्मीला.
झोपायला यायला का 2 दिवस.
झोपलेला बिचारी दमले नाही एवढे दिवस. येते का तू आमची तर? हा येते? मम्मीला सांग. ते मायरा कॅमेऱ्यामध्ये कशी व्हिडिओ दिसते, इथं बाजूचं गडून दिसते का व्हिडिओ? ए ती बोलते येते, येते का आमची तर? आता आम्ही मानावरायला सांगाल, तुम्ही पण असं तुमच्या मेनूला म्हणायचं, "ए, आमची तर आली नाही ना तर बघ आम्हाला कसं बोलतात ना." काय फक्त विसर्जनाची तयारी. हो भाऊ, आम्ही नाही आलं ना लग्न म्हणतात, मग नाही आले ना माझ्या बायकोला पण तुमची तर पाठवणार नाही. याचं असलं तर या, नाही तर काय, ठेव फोन, ठेव फोन, ठेव फोन. बाबा आम्ही लगेच धावत धावत आलो बघ दोघी पण. ना तिला सांगला यांची तर जाऊ नको, या जर नाही आले तर. आता आम्ही पण बोलू, महानवऱ्याला सांगून ठेवील मी. चला मंडळी, आता आम्ही निघालो. जेवण वगैरे झालं आणि आता निघालो, कारण भाऊ सोडणार आहेत दीदीचे पप्पा वाघ्याला आणि मला कशेळेला, आणि मग तिथून आम्ही जाऊ. लवकरच जाणार होती पण ही मंडळी म्हणतात जेवून जातात, आता जेवलो आणि आता निघालोय. आम्ही सर्वजण निघालो आणि मायरा आमच्या मागे लागली होती आणि खूपच जोराजोरामध्ये रडत होती. तिच्या मम्मीला बोलते चल आपण पण यांच्या पाठी जाऊ.